श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, उद्या 8 फेब्रुवारी गजानन महाराज प्रकट दिन आहे व तुम्ही नक्की हे २ शब्द फक्त बोला, भरपूर सुख मिळेल. नैवेद्य, पूजा संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. उद्या गजानन महाराज प्रकट दिन आहे व या दिवशी आपण कशी गजानन महाराज प्रकट दिन साजरा करणार आहोत, तर न चुकता तुम्हाला हे २ शब्द बोलायचे आहे. हे गजानन महाराजांचे खूप अतिशय आवडते बोल आहे आणि आपण हे शब्द बोलल्याने याचा आपल्याला खूप फायदा होणार आहे. यासोबत उद्याला कुठल्या नैवेद्याला महत्त्व आहे, तो साधा व सोपा नैवेद्य आहे, तो आपल्या देवांना अर्पण करायचा आहे व महाराजांना देखील अर्पण करायचा आहे. आता आपल्या महाराजांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय व काही शब्द म्हणायचे आहे, काही नैवेद्य दाखवायचे आहे. आता या दिवशी सर्वात अगोदर लवकर उठून आंघोळ करायची आहे, पूजा करायची आहे, घर स्वच्छ असे करून घ्यायची आहे व उंबरठा लेपन देखील आज उद्या करायचे आहे. त्याचबरोबर बरेच लोक गजानन महाराजांची पोथी वाचत असतात, पोथी असते त्यांच्याकडे व उद्या त्यांची सांगता आहे, सांगता करतात. म्हणजेच शेवटचा दिवस गजानन महाराजांची ही पोथी वाचल्यामुळे याचे फळ त्वरित मिळते. लोक गजानन महाराजांचे भक्त आहेत. 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा येथील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. श्री गजानन महाराजांचा जन्म कुठे व कधी झाला हे अज्ञात आहे. गण गण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र आहे. एका 30 वर्षीय तरुणाच्या रूपात अवधूत दिगंबर अवस्थेत प्रकट झाले. ते सर्वप्रथम उष्ट्या पत्रवाळीतील अन्न खाताना व गण गण गणात बोते हा मंत्र जपत तेजस्वी स्वरूपात बंकटलाल अग्रवाल यांना दिसून आले. एवढेच नाही तर प्रकटीकरणाची कहाणी अशी आहे की प्रथम दर्शन, तर प्रथम दर्शन हे कोणाला झाले तर शेगावमधील देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रवाळ्यातील अन्न उचलून खात असताना बंकटलाल अग्रवाल यांना महाराजांचे प्रथम दर्शन झाले.
अवधूत रूप ते तरुण होते, दिगंबर वस्त्रहीन अवस्थेत होते आणि स्वतःच्या आनंदात मग्न होते. हे असे त्यांचे ते अवधूत रूप होते. आता नाव लोक त्यांना गजानन म्हणू लागले, कारण ते सतत गण गण गणात बोते असा मंत्र जप करत होते. त्याच्यामुळे लोकांनी त्यांचे नाव गजानन असे ठेवले. म्हणजे प्रकटीकरणाची जी कहाणी आहे त्याच्यात प्रथम दर्शन झाले, त्याच्यानंतर अवधूत रूप, त्यांचं जे कोणतं रूप आहे ते आपल्या दर्शनात आले. कसे होते ते? वस्त्रहीन होते. त्याच्यानंतर नाव, त्यांना नाव लोकांनी का ते दिले तर गण गण गणात बोते हा मंत्र ते कंटिन्यू म्हणत होते, त्याच्यामुळे गजानन हे नाव त्यांना देण्यात आले. तर रूपाचे वैशिष्ट्य हे देखील प्रकटीकरणाची कहाणीमध्येच आहे. म्हणजेच महाराज स्वभावाने, म्हणजे रूपाचे जे वैशिष्ट्य आहे, महाराज स्वभावाने निस्सीम ईश्वरभक्त, परमज्ञानी आणि अवधूत होते, ज्यांना कपड्यांची किंवा संसारिक वस्तूंची आवड नव्हती. असे ते त्यांचं ते एक रूपाचे वैशिष्ट्य होते. आता वैशिष्ट्य ते त्रिकालज्ञ होते आणि त्यांनी आपल्या ह्यातील अनेक चमत्कार, उदाहरणार्थ कोरडी विहीर हे चमत्कार आहेत, पाण्याने भरणे, अग्निशिवाय चिलीम पेटवणे, हे असे बरेच प्रकारचे त्यांनी हे चमत्कार केले. तर तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यात स्वामींची मूर्ती किंवा दत्तांची मूर्ती असेल किंवा गजानन महाराजांचा फोटो असेल तर त्याची साध्या सरळ पद्धतीने आपण दिवा लावून, अगरबत्ती लावून, फुलं, धूप दीप वगैरे लावून हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. तसेच या दिवशी न चुकता हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तो म्हणजे सर्वात आवडता गजानन महाराजांना आवडणारा म्हणजेच पिठले व भाकरी, कांदा व मिरचीचा ठेचा आणि शिरा. पिठलं भाकरीचा सर्वात महत्त्वाचा नैवेद्य आहे हा, आणि गोडमध्ये शिरा करायचा आहे. हा सर्व काही नैवेद्य घरीच बनवून देवासमोर अर्पण करायचा आहे व नंतर आपण प्रसाद म्हणून खायचा आहे. अशा प्रकारे हा प्रकट दिन शुभ आहे. जास्त सेवा वगैरे नाही. जे पोथी वाचत आहे त्यांचीही भरपूर अशी सेवा आहे आणि त्यांना याचे भरपूर असे त्यांना त्याचे लाभ, त्याचं फळ त्यांना लगेच भेटणार आहे. अशा प्रकारे आपण अशा प्रकारे आपण उद्या 8 फेब्रुवारीला गजानन महाराजांचा प्रकट दिन साजरी करायचा असेल, तुम्ही घरी घरी तुम्ही साजरी करा. त्याचबरोबर जवळ आसपास कुठे मंदिर असेल तर तिथे तुम्ही जाऊन दर्शन घ्यावे. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्ही गोरगरीब असतील, गरजू असतील त्यांना अन्न, कपडे, वस्त्रदान वगैरे केले तर ते तर खूपच फलदायी आणि फळ भेटणारे असे आहे. आपल्याकडून कुठेतरी कशासाठी तरी पुण्य भेटायलाच हवे. याच्यासाठी उद्या तुम्ही महाराजांच्या मठाच्या बाहेर कोणी गरजू वगैरे बसलेले असतील तर त्यांना जास्त तर काही नाही पण वस्त्र देऊ शकतायत, अन्न म्हणून केळी वगैरे तुम्ही देऊ शकतायत. आणि अशा प्रकारे तुम्ही पैसेमध्ये 11 रुपये वगैरे असे त्यांना देऊ शकता. जे दान करणार आहात ते मनापासून दान करा आणि खूप चांगलं तुम्हाला याचे फळ नक्की गजानन महाराज तुम्हाला देणार. त्यांचे चमत्कार तर तुम्ही पाहिले आहेत, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आणि त्यांचे जे बोल होते ते मी तुम्हाला सांगितले आहेत. ते म्हणजे गण गण गणात बोते हा मंत्र ते कंटिन्यू जपत होते आणि ते जपत असताना तेजस्वी स्वरूपातच ते आपल्याला बंकटलाल अग्रवाल यांना दिसून आले होते. आणि त्यांचा जो आपल्याला नैवेद्य जो ठेवायचा आहे तो मी तुम्हाला सांगितलेलाच आहे. पिठलं आणि भाकरी हा त्यांचा खूप प्रिय असा नैवेद्य आहे. त्याच्याबरोबर कांदा आणि गोडमध्ये शिरा आपल्याला ठेवायचा आहे आणि ठेचा हा तुम्ही त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्या घरातील सर्व मंडळींना थोडा थोडा द्यायचा आहे आणि आपण स्वतःनी हा ग्रहण करायचा आहे. अशा प्रकारे आपण नैवेद्य पूजा संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका व कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. गण गण गणात बोते. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.